आता निवडणूक दिसत आहे. समाजवादी पक्ष आणि राष्ट्रीय लोकदल 720 होते आहे, MIMला 2290 होते. असं मी तुम्हाला सगळ्या देशातल्या काही महत्त्वाच्या ज्या जागा आहेत त्या महत्त्वाच्या जागांचा हिशोब दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जनतेच्या प्रश्नांची जाण असेल आणि तुम्ही जर लोकांच्या प्रश्नाबरोबर असाल तर तुम्हाला निवडणुकीला पैसे लागत नाही. हे इंग्लिश जनतेने सिद्ध केलं.
मोकळं करा म्हणताय, काय म्हणाल यावर? कालपासून राजीनामा नाट्य चालू आहे अण्णासाहेब.
एक लक्षात घ्या, ज्याला राजीनामा द्यायचा असतो त्याला नाटकं करावी लागत नाही. मी दिलेलं आहे. काय लागतं काय झालं काय, पण देवेंद्र फडणवीसांचा वागणं असं आहे, हम तो डूबेंगे सनम पण आपको भी लेकर डूबेंगे. त्यांचं जोपर्यंत हे भाजप डुबवून टाकायचा, बुडवून टाकायचा हे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामा पण देणार नाही. त्यांना एक गोष्ट सिद्ध करायची होती की मी एक वेळ भाजपचा एकच उमेदवार आहे, एकमेव, की स्वतः मी मुख्यमंत्री होतो. आता ते दुसऱ्याला होऊ देणार नाही, त्यांना कोणी करणार नाही.